साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. नेवासा येथे ग्रामदैवत श्री मोहिनीराजांच्या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं गुरुवारी 13 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 7 ते 8 या वेळेमध्ये झालेल्या अमृतवाहिनी प्रवरामाईच्या महाआरती सोहळ्याला संत महंतांसह हजारो भाविकांची उपस्थिती होती. महाकुंभाच्या पर्वकाळामध्ये झालेल्या महाआरतीनं हजारो भाविकांनी महाकुंभ पर्वाचा क्षण यावेळी अनुभवलाय. "गंगा गोदावरी माता की जय", "अमृतवाहिनी प्रवरा माता की जय" या गजरानं परिसर दुमदुमून गेला होता. तर यावेळी झालेल्या दीपोत्सवानं प्रवरामाई अगदी उजळून निघाली होती. नेवासा येथील गणपती घाटावरती श्री मोहिनीराज यात्रा कमिटीच्या वतीनं महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यासाठी प्रवरामाईचा परिसर स्वच्छ करण्यात आला होता. तसेच आकर्षक भव्य अशी विद्युत रोषणाई या ठिकाणी कमिटीच्या वतीनं करण्यात आली होती. गुरुवारी संध्याकाळी झालेल्या अमृतवाहिनी प्रवरामाईचा महाआरतीचा सोहळा हजारो भाविकांच्या डोळ्यांचं पारणं फेडणारा ठरलाय. यावेळी महाआरती सोहळ्याच्या निमित्तानं सद्गुरू नारायणगिरीजी महाराज आश्रमाचे प्रमुख महंत हरिभक्तपरायण उद्धवजी महाराज मंडलिक नेवासेकर, तसेच श्रीराम साधना आश्रमाचे महंत स्वामी सुनीलगिरीजी महाराज, मधमेश्वर देवस्थानचे महंत बालयोगी श्री ऋषीनाथजी महाराज, नेवासा येथील रामकृष्ण विवेकानंद आश्रमाचे प्रमुख महंत श्री ज्ञानेश्वरजी महाराज, पिचडगाव येथील माऊली आश्रमाचे प्रमुख ज्ञानेश्वर महाराज हजारे, संत सेना महाराज मंदिराचे मार्गदर्शक गायनाचार्य हरिभक्तपरायण सचिन महाराज पवार, घोगरगाव येथील बालब्रह्मचारी श्री विश्वनाथजी महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती. फटाक्यांची आतिषबाजी आणि तोफांची सलामी देत झालेल्या महाआरतीच्या सोहळ्याच्या प्रसंगी नाशिक येथील गंगा गोदावरी पंचकोटी आरती समूहामधील आचार्य वेदमूर्ती अतुल गायधनी, शेखर शुक्ल तसेच चंद्रशेखर पंचाक्षरी, कल्पेश दीक्षित, अतुल पंचभये, सदानंद देव तसेच सौरभ गायधनी, अलोक गायधनी, सिद्धेश खांदवे, अमित पंचबाई, मोहन गायधनी, कल्पेश दीक्षित, नितीन पाराशरे तसेच वेदमूर्ती पुरोहितांची गंगापूजन आणि आरती सोहळ्याला प्रमुख उपस्थिती होती. महाआरती प्रसंगी "धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में समभाव हो, विश्व का कल्याण हो, हर हर महादेव, गंगा गोदावरी माता की जय, अमृतवाहिनी प्रवरा माता की जय" असा जयघोष करण्यात आला. महाआरती सोहळ्याला विविध संस्था आणि संघटनांचे पदाधिकारी, यात्रा कमिटीचे सदस्य, महिला, पुरुष, युवक, युवती, बालिका मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जय प्रवरा
शंकर नाबदे, c 24 तास, नेवासा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.